सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. नगर जिल्हा गेल्या 10 ते 15 वर्षापासून राष्ट्रवादीचा गड राहिलेला आहे. या ठिकाणी विधानसभेसोबत स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादीची कामगिरी सरस राहिलेली आहे. मात्र राष्ट्रवादीच्या विभाजनानंतर ही ताकद विभागली गेली असली तर येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यासोबत नगरपालिका अहिल्यानगरच्या महापालिका निवडणुकीवर दोनही राष्ट्रवादीच्या काका पुतण्याचा डोळा आहे. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी गटरचना करताना ती सत्ताधाऱ्यांना राजकीय दृष्ट्या सोयीची होईल अशा प्रकारे करणाऱ्या महसूल प्रशासनाला उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं चांगलंच खडसावलंय. कायदेशीर प्रक्रिया पार पडण्यापूर्वी गटरचनेला मान्यता दिल्याबद्दल आक्षेप घेत यावर म्हणणं मांडण्यासाठी नोटिसा बजावल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या असून यामध्ये सत्ताधारी पक्ष आपल्या सोयीची गटरचना करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानुसार जामखेड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या गटांची रचना करतानाही हाच फंडाल अवलंबण्यात येत होता. परंतु तत्कालीन तहसीलदार हे नियमावर बोट ठेवून काम करत असल्यानं त्यांनी नियमाला बगल देऊन सोयीच्या गटरचनेचा नकार दिलाय. श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर परिसरात 2 जणांना गांजा वाहतूक करताना पोलिसांनी रंगेहात पकडले. शहर पोलीस ठाणे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय यांनी संयुक्तपणे सदर कारवाई पार पाडली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांना गुप्त बातमीदारामार्फत काल दुपारी 2:50 सुमारास संगमनेर नेवासा रोडनं दत्तनगर श्रीरामपूर पुलावरून वॉर्ड क्रमांक 2 कडे जाणाऱ्या रोडनं हिलेक्स गाडीवरून 2 लाल रंगाचे टी शर्ट परिधान केलेले इसम गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तत्काळ एक पथक नेमून त्यांना सदर ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. नेवासा नगरपंचायतीच्या 18 ऑगस्ट रोजी जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर आलेल्या 33 हरकतींवर गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी नेवासा तहसील कार्यालयात प्रांताधिकारी सुधीर पाटील आणि नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष लांडगे यांच्यासमोर सुनावणी घेण्यात आली आहे. 25 हरकतदार यावेळी सुनावणीत उपस्थित होते. पाथर्डी माव्याच्या अवैध विक्रीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं कारवाई करून एकाला अटक केली आहे. शासनानं बंदी घातली असतानाही काही ठिकाणी मावा विक्रीचा अवैध व्यापार सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिकच्या पथकानं पाथर्डी इथं छापा टाकून बंदी घातलेला मावा विक्री करणाऱ्या अली उर्फ अर्शद इक्बाल पठाण यांना रंगेहात पकडले. पठाण हा पाथर्डी शहरातील माणिक दौंडी रोडवरील एका शाळेजवळ प्लॅटिना दुचाकीवरून तयार माव्याच्या पुड्यांची विक्री करत होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकून आरोपीला ताब्यात घेतलंय.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आता वेळ झाली एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आमदार खताळ हे मालपाणी लॉन्स इथं कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमानंतर ते बाहेर पडत असताना एका तरुणानं हस्तांदोलन करण्याच्या बहाण्यानं त्यांच्यावर हल्ला केला आहे. या घटनेची माहिती समजताच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासोबत पोलिसांनी फौज फाटा घटनास्थळी दाखल झाला होता. या हल्ल्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. एकीकडे पावसाळा सुरू असताना दुसरीकडे शहरामध्ये आरोग्य व्यवस्थेचे अक्षरशः 3 तेरा वाजले आहेत. शहराची आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे. पालिकेच्या आरोग्य खात्याच्या दुर्लक्षामुळे ऐन पावसाळ्यात शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. शहरात पसरलेल्या घाणीमुळे रोगराईचा धोका निर्माण झालाय. अकोले आणि राजूर पोलीस ठाण्यात पोक्सोचे गुन्हे देखील दाखल झालेत. या आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे अकोले तालुका बाल संरक्षण समिती बरोबरच नगर बाल संरक्षण समिती, ग्राम बाल संरक्षण समिती कागदावरच असल्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर या वृत्ताची दखल घेत अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी तातडीनं या समित्या स्थापन केल्या आहेत. अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी तातडीनं अकोले तालुक्यात बाल संरक्षण समिती स्थापन केली असून ते या समितीचे अध्यक्ष आहेत. नेवासा तालुक्यातील रांजणगाव देवी येथील सिद्धेश्वर भजनी मंडळाच्या पितळी टाळ चोरीचा गुन्हा अवघ्या 24 तासांत उघडकीस आणत पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. चोरीस गेलेल्या 22,400 रुपये किमतीच्या 28 पितळी टाळांसोबत चोरीसाठी वापरलेली ऑटो रिक्षा जप्त करण्यात आली आहे. दिनांक 28 जुलै रोजी सकाळी सिद्धेश्वर भजनी मंडळाच्या टाळ चोरीला गेल्याचे समजल्यावर अशोक बाबासाहेब चौधरी यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्या आधारे अज्ञाताविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासाची जबाबदारी पोलीस नाईक बाबा वाघमोडे यांच्याकडे देण्यात आली होती. शेतीसाठी सिंचनाचं आवर्तन कमी होत चालल्यानं आणि पाण्याचा साठा घटत असल्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आता कल्पनेत न राहता वास्तव स्वीकारून 7 नंबर अर्ज भरण्याची आवश्यकता आहे, असं मत नगराध्यक्ष आणि शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष पद्माकांत कुदळे यांनी कोपरगाव इथं आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. यावेळी बोलताना पद्माकांत कुदळे यांनी सांगितलं की आमच्या जमिनी घेऊन आम्हाला बारमाही ब्लॉक मंजूर केला गेला होता, मात्र 2012 मध्ये दुष्काळाचं कारण देत एका वर्षासाठी स्थगिती दिली. आजही ती स्थगिती कायम आहे, तरीही अधिकारी ब्लॉक रद्द झाल्याचं खोटं सांगतायत. आम्ही हक्काचं पाणी वापरत असून सुद्धा जादा पैसे देतो, पण 7 नंबर फॉर्म भरून घेतले जात नाहीत. जायकवाडी परिसरातील लोक सुद्धा फॉर्म भरत नाहीत, त्यामुळे त्यांना पाण्याची गरज नाही असा चुकीचा अर्थ निघतो आणि वरच्या भागात पाणी न पाठवता ते खाली सोडलं जातं.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.